तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
त्या आंदोलनाच्या कशा पार्श्वभूमीवर इंडिया आघाडी म्हणून देत आहे? इंडिया आघाडीच का
संसदेमध्ये जो ऐतिहासिक दंगा आणि गोंधळ घालण्यात आला, त्या गोंधळाच्या विरोधामध्ये संसदेमध्ये असणारी आचारसंहिता आणि नियमावली, त्या नियमावलीच्या आधारे या दंगेखोर खासदारांना निलंबित करण्यात आलेलं आहे. आपल्यावर शिक्षा झाल्यानंतर एक अपराधीपणाची भावना असणं गरजेचं होतं. त्याचबरोबर आपण यापुढे चुका केल्या नाही पाहिजे अशा पद्धतीचं भाव त्यांच्या मनामध्ये असला पाहिजे होता. परंतु ते सर्व सोडून त्यांनी देशाचे संविधानिक पदावर काम करणारे, आपलं कर्तव्य बजावणारे उपराष्ट्रपती यांची मिमिक्री करण्याचा प्रयत्न केला. केवळ मिमिक्री नाही, तर मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जे सांगतील तेच करतो, तेच ऐकतो अशा अर्थाची ती मिमिक्री होती. उपराष्ट्रपती पद हे पार्टीच्या पुढे जाऊन विचार करणारं पद आहे, हे स्वतंत्र पद आहे. त्या चेअरवर बसणारा माणूस हा कोणत्याही पक्षाचा नसतो. असं असताना ते पद कलंकित करण्याचा, त्या पदाची गरिमा कमी करण्याचा, अवमान करण्याचा दुष्कृत्य या मिमिक्री करणाऱ्या खासदारांकडून झालेलं आहे आणि त्याला प्रोत्साहन देण्याचं काम राहुल गांधींनी केलेलं आहे. म्हणून आम्ही त्या कृत्याचा निषेध करतो. राहुल गांधी आणि मिमिक्री करणारे खासदार बॅनर्जी यांच्यावर संविधानिक पदाची गरिमा कलंकित करणाऱ्या विरोधामध्ये राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशा मी मागणी करत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब
आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहिली आणि चार स्तंभावर ही लोकशाही अवलंबून आहे. एक स्वतंत्र न्यायपालिका, एक कार्यपालिका, स्वतंत्र प्रेस आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अशा चार स्तंभावर ही लोकशाही अवलंबून आहे. त्यातली ही संविधानिक पदं आहेत. ह्या संविधानिक पदाची गरिमा त्याचबरोबर राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीत याची गरिमा राखणं हे प्रत्येक भारतीयांचं कर्तव्य आहे. जर राष्ट्रध्वजाचा अवमान केला, राष्ट्रगीताचा अवमान केला आणि तसाच संविधानिक पदाचा जर अवमान केला तर ज्याप्रमाणे राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीताचा अवमान केल्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल केला जाऊ शकतो, तसाच गुन्हा राजद्रोहाचा राहुल गांधी आणि खासदार बॅनर्जी यांच्या विरोधात दाखल करावा अशी आमची मागणी आहे.